महाराष्ट्रातील एक संत ज्यांचे अभंग नदीत फेकले गेले, पण काही दिवसांनी घडलेला चमत्कार पाहून सगळे थक्क झाले. कोण होते हे महान संत? चला जाणून घेऊया संत तुकाराम महाराजांची अद्भुत कथा. महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील देहू नावाच्या पवित्र गावात संत तुकाराम महाराजांचा जन्म झाला. त्यांचे कुटुंब विठ्ठल भक्त होते आणि लहानपणापासूनच त्यांच्या मनात भक्तीची बीजे रोवली गेली होती. त्यांच्या घरात नेहमी भजन, कीर्तन आणि नामस्मरण चालत असे. तुकाराम महाराज लहानपणी खूप शांत, दयाळू आणि संवेदनशील होते. त्यांना गरिबांची मदत करायला आवडत असे. जसजसे ते मोठे झाले तसतसे त्यांच्यावर संसाराची जबाबदारी आली. व्यापार करत असताना त्यांनी अनेक संकटे पाहिली. दुष्काळ, कर्ज आणि कुटुंबातील दुःख या सर्व संकटांनी त्यांच्या मनाला खूप वेदना दिल्या. परंतु या दुःखातूनच त्यांच्या मनात भक्तीची ज्योत प्रज्वलित झाली. त्यांनी विठ्ठल नामाचा जप सुरू केला. दिवस रात्र विठ्ठल विठ्ठल असे नामस्मरण करत ते भक्तीत रमू लागले. हळूहळू त्यांनी अभंग लिहायला सुरुवात केली. तुकाराम महाराजांचे अभंग साधे पण खूप गहन होते. ते लोकांना सांगत असत की देव मिळवण्यासाठी मोठ्या पूजा किंवा दिखाव्याची गरज नाही, तर मनाची शुद्धता आणि प्रामाणिक भक्ती महत्त्वाची आहे. त्यांच्या अभंगांमुळे काही लोकांना प्रेरणा मिळाली, पण काही लोकांनी त्यांना विरोधही केला. एकदा काही लोकांनी त्यांच्या अभंगांची पोथी नदीत फेकून दिली. हे पाहून तुकाराम महाराज दुःखी झाले, पण त्यांनी देवावर विश्वास सोडला नाही. काही दिवसांनी आश्चर्यकारकरित्या ती पोथी नदीवर तरंगत परत आली. हे पाहून लोकांना त्यांच्या भक्तीची शक्ती समजली आणि सर्वांनी त्यांचा सन्मान केला. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगांमधून समाजाला प्रेम, समानता आणि भक्तीचा संदेश दिला. त्यांनी सांगितले की देव प्रत्येकामध्ये आहे आणि प्रत्येकाने नम्रता व दयाळूपणा ठेवावा. असे म्हणतात की अखेरीस भगवान विठ्ठल स्वतः त्यांना घेण्यासाठी आले आणि संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. खरी भक्ती मनापासून असावी. संकटे येतात पण श्रद्धा सोडू नये. सेवा, नम्रता आणि प्रेम हीच देवापर्यंत पोहोचण्याची वाट आहे.